नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहरलाल नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा नवनीत या पुस्तकामधील प्रकरण चौथे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया यामधील स्वाध्याय चार पॉईंट एक हा पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामधील आपण प्रश्न पहिला बघूया. काय दिलेला आहे तुम्हाला प्रश्न पहिला? तर पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिला आहे एकशे चौवेचाळीस दशांश एकशे चौवेचाळीसला बाराने भागल्यावर भागाकार किती येतो असं तुम्हाला विचारलंय. सगळ्यात आधी तुम्ही तुम्हाला जे दिलं आहे ते आपण इथे लिहून घेऊया. एकशे चौवेचाळीस दशांश एकशे चौवेचाळीस याला तुम्हाला बाराने भागायचं आहे. ठीक आहे, याला भाग दिल्यानंतर तुमचा भागाकार काय येतो ते तुमच्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, मला या ऑप्शनमधून करेक्ट आन्सर ओळखायचे आहे. सगळ्यात आधी आपण दशांश काढून घेऊया आणि याला सरळ सरळ लिहून घेऊया. जर आपण याला सरळ सरळ लिहिलं तर आपल्याला काय किंमत मिळते, तर एक लाख चौवेचाळीस हजार एकशे चौवेचाळीस भाग भागेला बारा असं दिलेलं आहे. ठीक आहे, तर याला खाली काय घ्यायचं आहे आपल्याला, बघा वरती गुणाकाराचं चिन्ह असणार आहे आणि खाली गुणाकाराचं चिन्ह असणार आहे. तर वर बघा, खाली तुम्हाला काही दशांश, दशांश चिन्ह दिलंय का किंवा काही दशांश स्थळी तुम्हाला दिसतंय का? नाही, त्यामुळे आपल्याला वरती आपली कुठलीच संख्या येणार नाही. आता वर बघा, वर किती स्थळे आहेत? दशांश चिन्हाच्या नंतर एक, दोन आणि तीन स्थळे आहेत, म्हणून तुम्ही खाली गुणाकाराच्या समोर तीन शून्य लावायची आहे. ठीक आहे, जर तुम्ही तीन शून्य लावली तर तुम्हाला काय मिळणार? तुम्हाला मिळतं एक लाख चौवेचाळीस हजार एकशे चौवेचाळीस आणि भागेला बाराने जर हजारला भाग दिला तर तुमचं उत्तर येतं बारा हजार. आता तुम्हाला काय करायचंय, बारा हजारने एक लाख चौवेचाळीस एक लाख चौवेचाळीस हा एक लाख चौवेचाळीस हजार एकशे चौवेचाळीसला जर भाग दिला तर तुम्हाला उत्तर मिळतं बारा दशांश शून्य बारा. हे असणार आहे तुमचं उत्तर, जे तुम्हाला ऑप्शन नंबर बी मध्ये दिसत आहे. अशा प्रकारे तुमचा हा पहिला प्रश्न होता. यामध्ये तुम्हाला बाराने एक लाख चौवेचाळीस हजार एकशे चौवेचाळीसला भाग द्यायचा आहे. भाग दिल्यानंतर तुम्हाला हे उत्तर मिळते आणि हे उत्तर तुमचं बरोबर आहे, जे तुम्हाला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. ठीक आहे, चला अशाच प्रकारे आपण समोरचा एक्झाम्पल बघूया. बघा प्रश्न दुसरा काय दिलेला आहे तुम्हाला. प्रश्न दुसरा आपण याला व्यवस्थित मांडून घेऊया. बघा कंस शून्य दशांश चार भागेला शून्य दशांश शून्य चार कंस पूर्ण मधात अधिकचं चिन्ह आहे म्हणजे बेरीज दिलेली तुम्हाला इथे. आणि परत इकडे काय दिसतंय, इकडे परत शून्य दशांश शून्य चार आणि खाली शून्य दशांश चार कंस पूर्ण. आता तुम्हाला याचं काढायचं आहे उत्तर. तर याचं उत्तर काय येणार, तर सगळ्यात आधी दशांश चिन्ह काढून टाकून तुम्ही सरळ सरळ लिहून घ्या. म्हणजेच काय येणार, वरती येणार तुमचे चार आणि खाली सुद्धा येणार चार. ठीक आहे, आता काय घ्यायचंय, गुणाकाराचं चिन्ह घेणार. ठीक आहे, वर किती स्थळे आहेत, दशांश चिन्हाच्या नंतर एकच स्थळ आहे म्हणून खाली एकच शून्य म्हणजे दहाने भाग देणार. ठीक आहे, खाली किती स्थळे आहेत, तर खाली दोन स्थळे आहेत म्हणून वर आपण शंभरने भा शंभरने गुणणार. ठीक आहे, अधिक तसंच आपल्याला इकडे सुद्धा करायचं आहे, वरती सुद्धा चार आणि खाली सुद्धा चार गुणेला बघा वर किती स्थळे आहे, एक आणि दोन स्थळे आहे म्हणून खाली आपण दोन शून्य लावणार आणि खाली एकच स्थळ आहे म्हणून वरती आपण एकच शून्य लावणार म्हणजे दहाने. आता समोर काय करायचंय बघा, एक शून्य कट, एक शून्य कट, इथे सुद्धा एक शून्य कट आणि एक शून्य कट. काय आलंय तुमचं उत्तर, चार दहा चाळीस. ठीक आहे, खाली काय येणार, चार एक चार अधिक इकडे काय आलंय बघा, इकडे आलंय चार एक चार आणि खाली आलंय चार दहा चाळीस. ठीक आहे, आता काय करायचंय, सरळ सरळ तुम्हाला इथे अपूर्णांकाची बेरीज दिसत आहे, तर बेरीज करण्यासाठी तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला छेद सारखा हवा आहे. ठीक आहे, मग सारखा करून घ्या. आता इकडे चाळीस दिसतंय, इकडे चार दिसतंय, चारला कितीने गुणल्यानंतर तुम्हाला चाळीस मिळणार आहे, तर चारला दहाने गुणल्यानंतर तुम्हाला किती मिळणार आहे, चाळीस मिळणार आहे. ठीक आहे, खाली दहानं केलंय, छेदाला जर तुम्ही दहाने गुणणार आहात तर त्याच्या अंशाला सुद्धा दहानेच गुणायचं आहे, म्हणजे दहा चाळीस गुणिला दहा किती होणार, तर ते होणार तुमचे चारशे आणि खाली होणार चाळीस, बरोबर. आणि इकडे बघा आता, आता छेद सारखा झालाय म्हणून एकदाच घेते, अधिक हे चार. ठीक आहे, म्हणजे काय उत्तर आलंय तुमचं, तुमचं उत्तर येणार चारशे चार आणि खाली चाळीस. ठीक आहे, बघा बरं हे उत्तर दिसतंय का तुम्हाला, नाही दिसत आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला काय करायचंय, आता या चाळीसने चारशे चारला भाग द्यायचा आहे. ठीक आहे, मग भाग दिल्यानंतर तुम्हाला उत्तर काय मिळेल, चाळीस एके चाळीस शून्य. ठीक आहे, खाली काहीच नाही म्हणून आपण वरती शून्य देऊया, चार खाली घेऊया. ठीक आहे, परत भाग जातो का, नाही जात, मग आता इथे परत शून्य घेते आणि पॉइंट देते, परत चाळीस एके चाळीस. अशा प्रकारे तुमचं उत्तर काय आलंय, दहा दशांश एक. जे तुम्हाला कुठे दिसते दहा दशांश एक, तर ते दिसते तुम्हाला ऑप्शन ए मध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा हा दुसरा प्रश्न होता. चला समोरचा प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक तिसरा. बघा तिसऱ्यामध्ये काय दिलंय तुम्हाला? प्रश्न तिसऱ्यामध्ये तुम्हाला सहा दशांश सहाशे सहासष्ट, त्यानंतर सहा दशांश सहाशे हा सॉरी सहा दशांश सहासष्ट आणि सहा दशांश झिरो सहा दशांश शून्य सहा यांची करायची तुम्हाला बेरीज. बेरीज किती? ठीक आहे, मग सगळ्यात आधी लिहून घेऊया आपण याला व्यवस्थित. सगळे दशांश बेरीज करायची म्हटल्यावर आपण काय करत असतो, दशांश चिन्ह एका खाली एक आणत असतो. ठीक आहे, एका ओळीमध्ये घेत असतो. मग पहिला आहे तुम्हाला सहा दशांश सहाशे सहासष्ट, त्यानंतर आहे सहा दशांश सहासष्ट. ठीक आहे, आता या सहाच्या खाली काहीच नाही म्हणजे तुम्ही काय घेऊ शकता, झिरो घेऊ शकता ऍडजस्ट करण्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर सहा दशांश शून्य सहा. ठीक आहे, समोर काहीच नाही म्हणजे आपण झिरो मानूया आणि यांची करूया बेरीज. काय येणार, सहाशे सहा, सायंत्रिक अठरा, अठराशे आठ, हातचा आला एक, सहा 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 बारा, बारा आणि हातचा एक, हे झाले तुमचे तेरा. ठीक आहे, तेराशे परत हातचा दशांश जसेच्या तसेच, इकडे किती येणार अठरा आणि हा एक एकोणवीस, म्हणजे उत्तर काय आलंय तुमचं एकोणीस दशांश तीनशे शहाऐंशी. कुठे दिसते तुम्हाला, तर हे तुम्हाला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे आणि हे उत्तर तुमचं बरोबर आहे. खूप सोपं एक्झाम्पल होतं तिसरं. चला समोरचं एक्झाम्पल पाहूया. बघा प्रश्न क्रमांक चौथा. चौथ्यामध्ये काय दिलंय तुम्हाला, जर एकशे चौपन्न गुणेला अठरा बरोबर दोन हजार सातशे बहात्तर येतात. बघा एकशे चौपन्नला जर अठराने गुणलं तर तुम्हाला दोन हजार सातशे बहात्तर ही किंमत मिळते. तर सत्तावीस दशांश बहात्तर भागेला एक दशांश आठ याचे मूल्य काय असणार आहे? ठीक आहे, असं तुम्हाला विचारलंय. सरळ सरळ काय करून घ्या, सत्तावीस दशांश बहात्तर भागेला एक दशांश अठरा. सगळ्यात आधी काय करणार आपण, याला याचे दशांश काढून घेणार. जर दशांश काढून घेतल्यानंतर आपल्याला काय दिसते इथे, आपल्याला दिसतं की वर दोन दोन हजार सातशे बहात्तर भागेला खाली अठरा आहे. ठीक आहे, तर बघा एकशे चौपन्न गुणेला अठरा. ठीक आहे, तर या दोघांचा जर गुणाकार केला तर तुम्हाला काय मिळते, दोन हजार सातशे बहात्तर. ठीक आहे, जर या दोघांचा भागाकार केला तर तुम्हाला काय मिळायला पाहिजे, एकशे चौपन्न. ठीक आहे, मग बघा सगळ्यात आधी आपण काय करूया, इथे गुणाकाराचं चिन्ह देऊया. बघा खाली किती स्थळे आहे, खाली एकच स्थळ आहे दशांश चिन्हाच्या नंतर, म्हणून आपण वर एकच झिरो देणार. बघा आणि वर किती आहे, वर दोन स्थळे आहेत म्हणून खाली दोन शून्य. बघा मग काय येणार, एक शून्य कट एक शून्य कट, काय राहिलंय तुमचं इथे, इथे वर दोन हजार सातशे बहात्तर जसेच्या तसे आणि खाली अठराने जर दहाला भाग दहाला जर गुणलं तर किती येणार, एकशे ऐंशी. ठीक आहे, आता काय करायचंय तुम्हाला, आता दोन हजार सातशे बहात्तरला एकशे ऐंशीने भाग द्यायचा आहे. ठीक आहे, जर एकशे ऐंशीने आपण बघा हम्म जर आपण एकशे ऐंशीने बहात्तरला दोन हजार सातशे बहात्तरला जर भाग दिला तर आपल्याला उत्तर मिळते एक दशांश चोपन्न आणि हे आपलं बरोबर उत्तर आहे. बघा काय उत्तर येणार आपलं याचं. आता आपल्याला मिळालं इथून एकशे ऐंशी. ठीक आहे, दोन हजार सातशे बहात्तर भागेला एकशे ऐंशी. जर एकशे ऐंशीने दोन हजार सातशे बहात्तरला जर भाग दिला तर तुम्हाला मिळणार पंधरा दशांश चार. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय येणार आहे तुमचं, एकशे पंचावन्नच येणार आहे. फक्त तुम्हाला कळायला पाहिजे की तुम्हाला दशांश चिन्ह कुठे लावायचंय. तर वर बघा, वर किती दशांश स्थळे आहेत, दोन आहे, खाली एकच आहे. दोन मधून एक वजा केल्याच्या नंतर आलेल्या उत्तरामध्ये तुम्हाला उजवीकडून काय करायचंय, एक स्थळ सोडून दशांश चिन्ह द्यायचंय. म्हणजेच तुमचं उत्तर काय येणार, पंधरा दशांश चार, जे कुठे दिसते तुम्हाला ऑप्शन नंबर बी मध्ये दिसते. चला समोरचं एक्झाम्पल बघा. बघा काय दिसतंय तुम्हाला इथे, प्रश्न पाचवा. प्रश्न पाचव्यामध्ये तुम्हाला दिला आहे कंस सात दशांश दोन अधिक चार दशांश आठ कंस पूर्ण आणि भागेला खाली दिले तुम्हाला पाच दशांश सहा वजा तीन दशांश दोन कंस पूर्ण, सोडवल्यास उत्तर. ठीक आहे, मग काय करायचंय सगळ्यात आधी वर तुम्हाला काय दिसते, वरच्या कंसात म्हणजे अंशाच्या कंसात तुम्हाला बेरीज दिसत आहे तर बेरीज करून घ्या. बहात्तर म्हणजेच किती आलंय तुमचं, सात दशांश दोन अधिक इथे काय दिसते चार दशांश आठ. ठीक आहे, काय येणार मग आठ, आठ आणि दोन किती होणार, हे होणार दहा, दहाशे शून्य हातचा इकडे जाणार, दशांश चिन्ह आपण इथे घेणार. ठीक आहे, किती होणार मग इकडे सात आणि एक आठ, आठ आणि चार हे होणार तुमचे बारा. ठीक आहे, आणि खाली बघा, इकडे खालच्या कंसामध्ये काय दिलंय तुम्हाला, पाच दशांश सहा वजा तीन दशांश दोन. ठीक आहे, म्हणजे सहा मधून दोन गेले तर खाली राहणार चार दशांश चिन्ह आणि त्यानंतर पाच वजा तीन इथे राहणार दोन. ठीक आहे, आता तुम्हाला दोन्ही कंसाचं उत्तर मिळालेलं आहे. तर पहिल्या कंसाचं उत्तर पहिल्या ठिकाणी टाकून घ्या, म्हणजे बारा दशांश शून्य आणि खाली आले तुमचं दोन दशांश चार. ठीक आहे, आता काय करायचंय तुम्हाला, याचा करायचंय भागाकार. भागाकार करण्याआधी काय करा, या दोघांनाही दशांश चिन्ह काढून टाका. दशांश चिन्ह काढून टाकल्याच्या नंतर काय येणार, इथे होणार एकशे वीस आणि खाली होणार चार, बरोबर आहे. म्हणजेच बघा काय आलंय, चोवीस भागीला एकशे वीस. जर चोवीस भागीला एकशे वीस केलं तर आपल्याला उत्तर पाच मिळतं. ठीक आहे, मग आता पाच उत्तर तुम्हाला इथे कुठे दिसते, चोवीस पाचा एकशे वीस. बघा पाच उत्तर कुठे दिसते, तर तुम्हाला ऑप्शन नंबर डी मध्ये दिसते. ठीक आहे, याच्या पुढे शून्य आहे तर तुम्ही इथे सुद्धा शून्य लावू शकता, म्हणजेच शून्याच्या पुढे असलेला झिरो हा त्याची किंमत नसते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन डी असणार आहे. चला समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. काय दिलंय तुम्हाला सहावा प्रश्न? बघा सहावा प्रश्न ही पाचव्यासारखाच आहे. बघा काय दिसते तुम्हाला, सगळ्यात आधी इथे घेऊया तीन दशांश शून्य दशांश तीन अधिक शून्य दशांश पाच कंस पूर्ण आणि याला भागेला घेणार आहोत आपण दोन दशांश शून्य दशांश दोन. परत खाली काय दिलंय तुम्हाला, शून्य दशांश दोन अधिक शून्य दशांश तीन कंस पूर्ण आणि भागेला हे दिलंय तुम्हाला शून्य दशांश पाच. ठीक आहे, याचं उत्तर तुम्हाला सांगायचंय. सगळ्यात आधी काय करायचंय, जसं आपण तिसऱ्या एक्झाम्पल मध्ये केलं, या दोघांची बेरीज करून घ्या. काय येणार मग, तीन दशांश शून्य दशांश तीन अधिक शून्य दशांश पाच किती येणार, तीन आणि पाच आठ होतात, म्हणजे शून्य दशांश आठ. आता काय करायचंय, तुमचं काय उत्तर आलंय, शून्य दशांश आठ भागेला शून्य दशांश दोन. ठीक आहे, यांचे दशांश चिन्ह काढून टाका, काय येईल, आठ भागेला बघा आठ भागेला दोन.
बघा आता याचं उत्तर काय येणार, तर याचं उत्तर मिळते तुम्हाला चार. ठीक आहे, बेचोक आठ. ठीक आहे, उत्तर आलंय तुमचं चार. हे झालं पहिल्या कंसाचं. आता बघा खाली इकडे काय दिसते, दुसरा कंस शून्य दशांश दोन अधिक शून्य दशांश तीन. उत्तर काय येणार, तीन आणि दोन पाच, दशांश चिन्ह जसेच्या तसे आणि हे शून्य. ठीक आहे, त्यानंतर परत आता भाग द्यायचा आहे, शून्य दशांश पाच भागेला शून्य दशांश पाच. उत्तर काय येणार, दशांश चिन्ह काढून टाका, पाच भागेला पाच. ठीक आहे, पाच एक पाच, काय आलंय उत्तर, एक आलंय. ठीक आहे, मग पहिल्या कंसाचं उत्तर काय भेटलं तुम्हाला, पहिल्या कंसाचं भेटलंय चार आणि दुसऱ्या कंसाचं भेटलंय एक, म्हणजेच काय येणार तुमचं चार एक चार. जे कुठे दिसतंय तुम्हाला, तर हे दिसतंय तुम्हाला ऑप्शन नंबर ए मध्ये. ठीक आहे, ओके. चला अशाच प्रकारे आपण समोरचा एक्झाम्पल पाहूया.